करणारच आहोत. पण आता सध्याला जे पावसाचं वातावरण आहे त्या वातावरणात कोणतं कॉम्बिनेशन दिलं पाहिजे, तर अशा सगळ्या गोष्टीचा आपण चर्चा इथं करणार आहे. तर पहिल्या स्प्रेबद्दल जर चर्चा केली तर आपण पहिलं टॉनिकबद्दल बोलू, नंतर कीटकनाशक आणि नंतर बुरशीनाशक, या अशा तीन गोष्टी कॉम्बिनेशन बनवतोय आपण. तर टॉनिक या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही विचार केला तर इथं बघा तुम्ही की इसाबियन आहे, क्वांटिक्स सिजंटाचं, बायोझाईम आहे, स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जी फाईव्ह आहे, इथं कीटकनाशक आहे, इथे फायटोमॅक्स, हे असं कॉम्बिनेशन आपण आहेत आपल्याकडे. तर त्यानुसार आपण कॉम्बिनेशन बनवणार आहे. याच्या दोन गोष्टीचा विचार केला जाईल की शेतकऱ्यांचा स्प्रे कमी पैशात झाला पाहिजे आणि रिझल्ट चांगले आले पाहिजे, या दृष्टीने हा कॉम्बिनेशन बनवतोय की ज्याचे रिझल्ट पण चांगले. तर आपण विचार केला असता तर आपण मला जर मा, जे मागील वर्षी आपण रिझल्ट पाहिले तर स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जी फाईव्ह आहे त्याचे रिझल्ट अतिशय उत्तम आलेले आहे आणि दोन्हीचं संतुलन असं त्या कॉम्बिनेशनमध्ये बसवलेलं आहे त्यांनी. त्यांचं बघितलं जी फाईव्ह म्हणजे पाच घटकाचं जी फाईव्ह असं त्यांचं प्रॉडक्ट आहे. तर हे टॉनिक मी पहिल्या स्प्रेसाठी रिकमेंडेड करेन. दुसरं असं की ज्यांना जी फाईव्ह नाही वापरायचं त्यांनी बायोझाईम वापरलं तरी चालेल, इसाबियन वापरलं तरी चालेल. तर आपण माझं म्हणणं आहे बायोझाईम किंवा जी फाईव्ह, जी फाईव्हला जास्त प्रेफरन्स देऊ. इसाबियन आपण नंतरच्या स्प्रेसाठी ठेवू, सेकंड स्प्रेसाठी किंवा थर्ड स्प्रेसाठी. इथं कॉन्टिक्स एक आहे. तर सुरुवातीला इसाबियन, इथं बी एस एफचं तुम्ही बघितलं का युमिनेट म्हणून कीटकनाशक आहे, सुरुवातीच्या पहिल्या स्प्रेसाठी अतिशय उत्तम असं आहे. त्याचं जे कंटेंटचं कॉम्बिनेशन आहे अतिशय उत्तम असं कॉम्बिनेशन बी एस एफने आणलेलं आहे. पहिल्या स्प्रेमध्ये कीटकनाशक म्हणून आपण याचा उपयोग करू. तर जी फाईव्ह, युमिनिट आणि इथं इकडे विचार केला आपण तर बुरशीनाशकामध्ये जर ढगाळ वातावरण असेल तर आपण एम पंचेचाळीस घेऊ, जर चांगलं वातावरण असेल तर दोन्ही सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट दोन्हीचा वापर करू. तर असं हे तीनचं कॉम्बिनेशन आपण पहिल्या स्प्रेसाठी बनवतोय. हे कॉम्बिनेशन शेतकऱ्यांनी वापरावं, अतिशय उत्तम असे रिपोर्ट येतील. त्याच्याबरोबर तुम्ही हे फायटोमॅक्स एक प्रॉडक्ट आहे हे वापरू शकता, जे की ढगाळ वातावरणात म्हणजे थोडक्यात आपलं क्लोरोफिल तयार करतंय. तर हे प्रॉडक्ट याच्या बरोबर वापरा. हे वापरल्यानंतर तुम्हाला स्टिकर वगैरे काही वापरायचं नाही, सगळ्या गोष्टी हे करतंय. तर हे तीन याचं कॉम्बिनेशन करावं सुरुवातीला. तर पुढे आपण सेकंड स्प्रेचा परत पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू. तर तुम्ही हे पहिल्या स्प्रेसाठी कॉम्बिनेशन घ्यावं. धन्यवाद.